shreeswami samarth. आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला कधी भेटत नाही आणि महाराजांकडे आपण जो अट्टहास करतो, मला हेच पाहिजे महाराज, पण ते आपल्याला भेटत नाही. पण महाराजांची जी इच्छा असते तेच आपल्याला महाराज देत असतात. आपल्याला जे पाहिजे ते जर आपल्याला भेटलं तर आपण महाराजांपासून दूर जाऊ. पण महाराजांना महाराजांच्या इच्छामध्ये काय, महाराजांच्या इच्छा इच्छा मिळून राहायला पाहिजे. महाराजांपासून कधीही दूर जायचं नाही आणि चिंता टेन्शन काही घ्यायचं नाही. महाराजांवर पूर्ण भार टाकायचा. महाराजांना म्हणायचं, महाराज तुमच्या इच्छेनुसार जे भेटल ते मी ऍक्सेप्ट करतो, फक्त मला तुमच्या चरणापासून दूर जाऊ नका देऊ. महाराजांना फक्त एवढंच मागायचं की मला तुमच्या चरणापासून दूर नका जाऊ. महाराजांचं जे लक्ष आहे ते प्रत्येकावर असतं आणि महाराज ज्या गोष्टी आपल्याला नाही पाहिजे त्या पण आपल्याला देत असतात. फक्त आपला विश्वास पाहिजे आणि मन स्थिर पाहिजे. श्री.